आदिशक्ती आहे माय तुळजाभवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, पवित्र अशा वंदनीय मातृभूमी भूमीला प्रथम वंदन. तर सर्वांचं आपल्या किल्ले दर्शन या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आज आपण आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असं रंकाळा तलाव किंवा रंकाळा चौपाटी पाहण्यासाठी या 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 ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर रंकाळा तलाव हे आपल्या कोल्हापूर शहरातील प्रसिद्ध असं तळं आहे आणि ह्याला रंकाळ्याची चौपाटी किंवा रंकाळा चौपाटी असंही म्हणलं जातं. आणि कोल्हापुरातील हे प्रेक्षणीय असं ठिकाण म्हणायला काही हरकत नाही. कोल्हापूरची ओळख आहे रंकाळा. तर रंकाळ्याच्या संदर्भात आपण थोडक्यामध्ये आज माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी पहा, रंकाळा तलावामध्ये एक छोटंसं मंदिरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. तर या ठिकाणी पूर्वी एक दगडाची खण होती आणि या ठिकाणी महालक्ष्मीचे देऊळ आहे. त्याचप्रमाणे प्रमाणे राजा गंडरादित्य याने जी तीनशे साठ जैन मंदिरे जी बांधली त्यांना दगडाचा पुरवठा करण्यात आला होता त्यासाठी. आणि त्यानंतर आठव्या किंवा नवव्या शतकामध्ये झालेल्या धरणी कंपामुळे या खाणीचा विस्तार होऊन ते पाण्याने भरून गेले आणि आठशे ते नऊशेच्या कालावधीमध्ये या ठिकाणी मोठा भूकंप झाला आणि या भूकंपामुळे भूगर्भातील पाणी वाहू लागले आणि या पाण्यामुळेच इथे मोठा तलाव तयार झाला असं आख्यायिका आहे असं म्हणलं जातं. तर संपूर्ण जे चारी बाजूचं जो बांधकाम आहे ते संपूर्ण दगडामधील आपल्याला पाहायला मिळतं. मजबूत असं तटबंदी, मजबूत असं बांधकाम रंकाळ्याच्या चारी बाजूला तिन्ही बाजूला आपल्याला पाहायला मिळतं. अंतर्गत भागात असं सुंदर असं एक मंदिरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. तर पुराणा पुराणामध्ये अशी आख्यायिका आहे तर पुराणामध्ये अशी आख्यायिका आहे की पुराणा कथानुसार शंकरांचा अवतार व सोनारी गावचे ग्रामदैवत काळभैरव म्हणजेच काळभैरवनाथ हे शेषांची कन्या जनुबाई, माफ करा मित्रांनो, जोगोबाई जोगोश जोगेश्वरी हिच्याशी विवाह करण्यासाठी पाताळात जात होते आणि त्यावेळी कोल्हापूरला ते अंबाबाईंना भेटण्यासाठी आले. आणि कारण पाताळात जाण्याचा जो रस्ता आहे हा फक्त अंबाबाईलाच माहिती होता. आणि जेव्हा अंबाबाई ही काळभैरवनाथाला भेटण्यास आली व तिला त्यांना त्याचा येण्याचा उद्देश कळाला आणि अंबाबाईंनी त्याला घोडा आणण्या आणा आणण्यास सांगितले व रिंगणात डाव करायला सांगितले. घोड्याच्या टापणी तिथे भला मोठा खड्डा तयार झाला व या खड्ड्यातूनच काळभैरवाने पाताळात जाऊन जोगुबाईशी विवाह केला व पाताळातून परत आल्यानंतर परत कोणी पाताळात जाऊ नये म्हणून तो रस्ता काळभैरवाने बंद केला व कालांतराने त्या खड्ड्यामध्ये पाणी साचून या ठिकाणी जे तळे निर्माण झाले तेच रंकभैरव म्हणजेच श्री महालक्ष्मी देवीच्या रक्षकाचे मंदिर आहे आणि त्याच्या नावावरून या तलावास रंकाळा असे नाव पडलं असं म्हणलं जातं.